खाजगी लक्झरी बस उलटली अपघातात पस्तीस प्रवासी जखमी नांदगाव मालेगाव रस्त्यावर असलेल्या नाग्यासाक्या गावाजवळ तीन वाजेच्या सुमारास खाजगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात तीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत पाच गंभीर जखमी प्रवाशांना मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे मिळालेल्या अधिक माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरहून मालेगाव येथे लग्न समारंभासाठी जात असताना प्रवाशांनी भरलेली बस नागासाक्या वस्तीजवळ रस्त्याच्या कडेला पलटी झाली अपघात झाल्यानंतर बसमधील प्रवाशांनी आक्रोश सुरू केल्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळाकडे धाव घेतली स्थानिक नागरिकांनी अपघातानंतर जखमी प्रवाशांना तातडीने बाहेर काढून मदतकार्य केले या अपघातात काही लहान मुलेही जखमी झाल्याचे कळते अपघाताची माहिती मिळताच नांदगाव प्रशासन तात्काळ झाले पोलिसांनी बचाव कार्य करत अपघातग्रस्तांना नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे या खाजगी बसमध्ये अपघातात पन्नास ते पंचावन्न प्रवासी होते ज्यापैकी तीस किरकोळ जखमी तर पाच गंभीर प्रवासी जखमी झाले जखमी प्रवाशांवर नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काजल तुसे यांनी प्राथमिक उपचार केले या अपघातातील गंभीर जखमी नझीमा शेख जावेद वयवर्ष पन्नास हबीबा शेख खदीर वयवर्ष पासष्ट परिश शेख अनवर वयवर्ष पाच रजिया सय्यद खाजा निषाद असद अन्सारी राहणार छत्रपती संभाजीनगर यांना पुढील उपचारासाठी मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे